Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
कोलवड येथे अखंड हरिनाम सप्ताह व भागवत कथेचा समारोप. ह भ प सुरदास महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त भागवत कथेचे आयोजन. बुलढाणा शहरानजीकच्या कोलवड येथे ह भ प सुरदास महाराजांच्या पंचवीसाव्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित श्रीमद भागवत कथा व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण अखंड हरिनाम सप्ताहाचा समारोप आज तेवीस मे रोजी महाप्रसादाने झाला. सोळा मे पासून या हरिनाम सप्ताहाला सुरुवात झाली होती. या सप्ताहांतर्गत दररोज वेगवेगळ्या कीर्तनकारांचे कीर्तन, काकड आरती, ग्राम परिक्रमा, ज्ञानेश्वरी पारायण, हरिपाठ यांसह विविध धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडले. सप्ताहाचा समारोप आज तेवीस मे रोजी काल्याच्या कीर्तनाने व गावातून दिंडी काढून झाला. सदर दिंडी सोहळ्यामध्ये कोलवडसह पंचक्रोशीतील महिला व पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
गाडी पुढं तिथून येऊन राहिली. ये गणेश महाराज आणले ना, ये आपलं आपलं जास्त घे. जास्त लावायला तिकडून बघन बाबा, चला म्हणा, चल रे.